तर आता बसून व्यायाम कसा करायचा आहे, पोटाचा घेर कमी करण्यासाठी आपल्याला बैठे कोणते व्यायाम करायचे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे की आपल्याला एकदम थोडी सैल मांडी घालायची आणि त्याच्यासाठी आपल्याला मोठा एक श्वास भरून घ्यायचा आणि तो हळू हळूहळू सोडायचा आणि सोडल्यानंतर परत सरळ आपल्या पोझिशनवर येईपर्यंत श्वास घ्यायचा नाहीये. तर बघा मी एकदा करून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने आपण जोपर्यंत वाकून सरळ होत नाही तोपर्यंत आपल्याला श्वास परत दुसऱ्यांदा घ्यायचा नाही. परत बघा अशा पद्धतीने इथे श्वास घ्यायचा आहे, खाली वाकायचंय, सोडायचा आहे, परत श्वास न घेता सरळ यायचंय, मग श्वास घ्यायचा आहे. असं तुम्ही दहा दहा वेळा करायचं. असं केल्यानंतर नंतर तुम्ही एकदा श्वास भरायचा आहे आणि हे पोट मागे असं याला पीळ पाडण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर तो, तो कशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. हे मी जास्त वेळा करू शकते, पण तुम्ही सुरुवातीला पाच वेळा करा, दहा वेळा करा, जर वीस पर्यंत बी होत असेल तुमच्या तर, तर होऊ शकतं. कारण की पण श्वास घ्यायचा नाही, तो पहिला श्वास हळूहळू सोडायचा आहे आपल्याला पोटाला मध्ये घेता घेता. परत एकदा जोपर्यंत आपल्याला पहिला श्वास पुरतो <coughs> तोपर्यंत आपल्याला ते करायचंय. हे असं तुम्ही दहा ते पाच वेळा करायचं. आणि अजून तिसरा एक व्यायाम तुम्हाला सांगते, तो म्हणजे बटरफ्लाय. बटरफ्लाय हा कसा करायचा आहे, पायाला पाय अशी जोडायची आहे आणि हे पूर्ण आपली अशी टेकलेली पाहिजे. अशी टेकली का तुमची, हे बघा माझी ही पूर्ण जमिनीला टेकली. जमिनीला टेकल्याने काय होतं, आपला मांडीचा इथला चरबीचा भाग कमी होतो. आणि अशा पद्धतीने धरून घ्यायचे आणि हे आपले बटरफ्लाय सारखे अशा पाय उडवायचे. असं केल्याने काय होतं की आपला हा पोटाचा भाग असा मध्ये जायला मदत होते, टाईट व्हायला मदत होते. सरळ उभं राहायचं, सरळ असं बसायचंय आपल्याला, अशा पद्धतीने धरायचंय आणि अशा पद्धतीने आपल्याला करायचंय. हे तुम्ही जेवणाच्या नंतर, म्हणजे जेवण जर आपल्याला दुपारी झालं असेल, तुम्ही सकाळ संध्याकाळी जर वर्कआउट करत असाल तर पाच वाजता करायचे. चार ते पाच तास झालेले पाहिजे, तीन चार तास झालेले पाहिजे आपल्या वर्कआउटला. आणि जर तुम्ही सकाळी करत असाल तर अगदी उत्तम.
त्याच्यानंतर तुम्ही चहा, नाश्ता हे चहा घेऊ शकता, लिक्विड फॉर्ममधलं सर्व घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता. तर चहा म्हणजे कसा गुळाचा प्यायचा आहे, तो कसा आणि काय ते मी तुम्हाला नंतर माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण नाश्ता तुम्ही लवकर नाही करू शकत, दोन तासानंतर किंवा दोन तासांनी व्या-, व्यायाम करायचा. तर बघा अशा पद्धतीने हे करत राहायचं. सुरुवातीला तुम्हाला हे करायला जड जाईल, सुरुवातीला तुम्ही थोडा वेळ करायचा, नंतर थोडं थोडं वेळ वाढवत राहायचा आणि अशा पद्धतीने करायचं. तर आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये पोटाचा घेर कमी करण्याच्या तीन स्टेप सांगितल्या आणि मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन स्टेप सांगणार आहे. तर तोवर आपण थांबू. Thank you. नमस्कार. तर मी तुमच्यासाठी आज आणखी एक वेगळा वर्कआउट घेऊन आले आहे. तो म्हणजे कसा, तर आपल्याला हे बघा असे पाय करायचे आहे आणि नंतर असे हात ठेवून आपलं पोट एकदम मध्ये व्हायला मदत होते. असे हात ठेवून आणि असा जमिनीला प्रणाम करायचा आहे. तुम्हाला दिसण्यासाठी मी अशा पद्धतीने करते, तर तुम्ही असं समोरही करू शकता. असं तुम्ही दहा ते पंधरा वेळा करायचं आहे. या आसनाला या आसनाला आपण वज्रासन म्हणतो. पण वज आपण जेवण केल्यानंतर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला असं वज्रासनावर बसायचंय. पण तेव्हा आपल्याला हे असं व्यायाम नाही करायचा आहे, फक्त वज्रासनावर बसायचंय. त्याच्याने काय होतं ते मी माझ्या व्हिडिओमध्ये तर सांगितलेलीच आहे माहिती, पण त्याच्याने काय होतं तर आपलं रक्तपुरवठा हा पूर्ण पोटाकडे जातो आणि आपले अन्न पचनाला मदत होते. तर भेटू अजून आपण पुढच्या वर्कआउट सोबत पुढच्या वेळेस. Thank you.